Patil.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये मराठा समाजाच्या आरक्षणासाठी Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाचा मोर्चा मुंबईला आला होता.
सुनील सुनील ओ शेळके साहेब,
अध्यक्ष महोदय, त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी त्या मोर्चाला आश्वासन देऊन तो मोर्चा नवी मुंबईहून परत पाठवला होता.
अभिजित, त्यांचं ऐका ना, त्यांचं तरी ऐका.
अध्यक्ष महोदय, त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं की सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाची अंमलबजावणी, हैदराबाद गॅजेटची अंमलबजावणी, परंतु अध्यक्ष महोदय याबाबत शासनाकडनं आतापर्यंत कुठलीही कारवाई दिसत नाही. अध्यक्ष महोदय, त्याच पद्धतीनं ज्या समाजाच्या लोकांच्या कुणबी नोंदी सापडल्यात त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी सुद्धा शासनाकडनं जाणीवपूर्वक विलंब केला जातोय. त्याच पद्धतीनं अध्यक्ष महोदय, कुणबी प्रमाणपत्राच्या वैधता प्रमाणपत्रासाठी सुद्धा जाणीवपूर्वक अडथळा शासनाकडनं काही अधिकाऱ्यांकडनं विलंब आणि अडथळा केला जातो, त्यामुळे विद्यार्थ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय.
एक पाच मिनिट भास्करराव नंतर
अध्यक्ष महोदय, मला औचित्याच्या मुद्द्यावर एवढंच सांगायचंय की मराठा समाजाचा परत एकदा मोर्चा आपल्या मागण्यासाठी Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली एकोणतीस ऑगस्टला मुंबईला येतोय, तर त्या समाजाला जी आश्वासनं सरकारच्या वतीने आधी दिली होती त्या आश्वासनाची पूर्तता करावी एवढीच विनंती औचित्याच्या मुद्द्याद्वारे मला सरकारला करायची.
Bhaskar Jadhav.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी एका अत्यंत गंभीर अशा मुद्द्याकडे सरकारचं या औचित्याच्या मुद्द्याद्वारे लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, सन दोन हजार बावीस तेवीस ची मुंबई पोलीस भरती प्रक्रिया शासनाकडून चालू आहे. या भरतीसाठी मराठा समाजातील शेकडो युवक आणि युवतींनी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक या प्रवर्गातून अर्ज भरले. मराठा समाजाला एस सी बी सी आरक्षण हे फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये लागू झाले, परंतु मराठा समाजातील या युवक युवतीकडे असलेले आर्थिकदृष्ट्या दुर्बल हे मार्च दोन हजार चोवीस पर्यंत या भरतीला चालणारे होते, परंतु त्यांनी या प्रवर्गातून अर्ज भरले.
झाल्यावर
परंतु सोळा जुलै आणि दोन हजार चोवीस रोजी शासनाने एक परिपत्रक काढून आदेश जारी केले आणि ज्यांनी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रवर्गातून अर्ज केले आहेत त्यांनी प्रवर्ग बदलून घेण्याचे हमीपत्र घेण्यात यावे. मैदानी चाचणी होण्या अगोदर कोणत्याही हमीपत्र घेतले नाही. दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मैदानी चाचणी घेण्यात आली आणि मेरिट देखील आर्थिकदृष्ट्या दुर्बल प्रवर्गातून लावले गेले.
तुम्हीच असं होऊ द्या ना.
दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी लेखी परीक्षा घेण्यात आली आणि त्यानंतर अंतिम निवड यादी ही सुद्धा आर्थिकदृष्ट्या दुर्बल प्रवर्गातून अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली.
ही निवड प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर प्रशिक्षणाच्या तयारीसाठी काही जणांना बोलावण्यात देखील आले, तर काही उमेदवारांना नियुक्ती सुद्धा देण्यात आली. असे असताना शासनाकडून अचानक या निवड प्रक्रियेला स्थगिती देऊन उमेदवारांना हमीपत्र देऊन त्यांना प्रवर्ग बदल करण्यास सांगितले गेले आहे. परंतु प्रवर्ग बदल केला तरी ही मुले मेरिटमध्ये बसणार नाहीत, म्हणजेच अंतिम निवड होऊन देखील त्यांना या भरतीतून बाहेर पडावे लागणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील सर्वसामान्य कुटुंबातील असलेल्या या मुलांनी प्रचंड कष्ट मेहनत करून अंतिम निवड यादीत स्थान मिळवले. अध्यक्ष महोदय, त्यांच्यावर प्रवर्ग बदल करण्यास सांगून शासनाने अन्याय केला आहे. मुळात शासनाला असे करायचे होते तर मराठा समाजातील उमेदवारांची भरती प्रक्रिया पूर्ण करून का घेण्यात आली? भरती प्रक्रिया पूर्ण करण्याआधी अर्जात दुरुस्ती करण्यासाठी वेबसाईट खुली का करून देण्यात आली नाही किंवा त्यांच्याकडून हमीपत्र का घेतले नाही, याची उत्तरे शासनाने दिली पाहिजेत. ही भरती प्रक्रिया प्रक्रिया संभ्रमावस्थेत पूर्ण झाल्यामुळे मराठा समाजातील उमेदवार द्विधा मनस्थितीत आहेत. अनेक जण निराशेच्या गर्देत गेले आहेत, तर काहींच्या मनात आत्महत्येसारखे विचार येत आहेत. ही अत्यंत गंभीर बाब आहे. या सर्व बाबी लक्षात घेऊन मराठा समाजातील या उमेदवारांना भरती प्रक्रियेमध्ये सामावून घेण्यात यावे. अध्यक्ष महोदय, परवाच्या दिवशी मी येत होतो, शे दोनशे मुला मुलींनी मला अचानकपणे गराडा घातला. मी खाली उतरलो अध्यक्ष महोदय, दैना अवस्था काय आहे या समाजातल्या मुलांची ती त्या दिवशी मी बघितली. एक मुलगी त्या दिवशी आत्महत्या करायला गेली होती, तिला ते घेऊन तशीच्या तसे आले. सरकारनं त्यांची प्रक्रिया निवड प्रक्रिया पूर्ण केली, काही जणांना त्या ठिकाणी अपॉइंटमेंट दिली, काही जणांचं मेडिकल झालं, काही जणांना वेटिंग लिस्टवर ठेवलं आणि अचानकपणे सरकारनं आपला निर्णय बदलला. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून आणि या औचित्याच्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो की शेवटी मराठा समाजाला तुम्ही आरक्षण दिलं तर नाहीतच नाही, पण त्यांची ही अशा पद्धतीची दैना अवस्था आपण किमान ह्या परीक्षेपूर्वी संपवावी अशी मी आपल्या मार्फत शासनाला विनंती करतो.
सुनील प्रभू.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अत्यंत महत्वाच्या औचित्याच्या मुद्द्यावरती मी शासनाचं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, आज महा ऑनलाईन पोर्टल सुरळीत चालू नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे दाखले आणि प्रमाणपत्र मिळण्यासाठी होत असलेली गैरव्यवस्था, मुंबईतील बोरिवली तहसील कार्यालयातील नागरिकांना वैद्यकीय आणि शैक्षणिक मदतीसाठी लागणारे उत्पन्नाचे दाखले
सन् सन्माननीय सदस्याला सांगण्यात येते, ज्याप्रमाणे यादी आलेली आहे त्याप्रमाणे नावं घेतली जातात. ज्या ज्याप्रमाणे यादी आलेली सन् बोला.
मुंबईतील बोरिवली तहसील कार्यालयातील नागरिकांना वैद्यकीय शैक्षणिक मदतीसाठी लागणारे उत्पन्नाचे दाखले, नॉन क्रिमिनल जातीचे दाखले, शैक्षणिक कामासाठी लागणारे आदिवासी दाखले महा ऑनलाईन पोर्टल्स वारंवार बंद पडत असल्याने नागरिकांची दाखले प्रमाणपत्र मिळण्याची प्रचंड गैरसोय होत आहे. सदर महा ऑनलाईन पोस्टर मेंटेनन्स करता एक सात दोन हजार पंचवीस पासून दहा सात दोन हजार पंचवीस या कालावधीपर्यंत महापोर्टल बंद करून अद्याप सुरळीत चालू झालेलं नाही. त्यामुळे मुद्दित दाखले न मिळाल्याने विद्यार्थ्यांची शैक्षणिक गैरसोय होत असल्यामुळे अनेक वेळा तक्रार करून देखील शासनाकडून कोणतीही दखल घेण्यात आलेली नाही.
दहा मिनिट आहे नाव नाव आहे पण दहा मिनिट.
महा ऑनलाईन सुरळीत चालू नसल्यामुळे सेतू कार्यालय मोठ्या प्रमाणात अर्ज प्रलंबित असून दिवसाला दहा अर्ज त्या ठिकाणी दाखले देण्यात येतात. यामुळे प्रलंबित अर्जाची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. शासनाने ऑनलाईन महापोर्टल सुरळीतपणे चालू करून विद्यार्थ्यांना वेळेवर प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्याकरता राज्य शासनाने तातडीने कारवाई करावी अशी मी औचित्याच्या मुद्द्यावर शासनास विनंती करत आहे. शासनाने याची नोंद घ्यावी.
अभिमन्यू पवार.
अध्यक्ष महोदय.